नमस्कार YouTube family, स्वागत आहे तुमचं. मी Anitaumate बोलते. तुम्हाला सांगते, आयुष्यामध्ये ना स्त्री एका पुरुषाला जेव्हा खोटा आरोप करते की नाही, तेव्हा तो पुरुष संपून जातो, खचतो तो पुरुष. म्हणजे काही पुरुष ना कसे असतात, सध्या स्त्रियांचं जास्त वर्चस्व आहे, त्यांना अगोदर मान देतो, कायदासुद्धा त्यांच्या बाजूने असतो जास्त करून. स्त्रियांच्या चुकासुद्धा खूप जरी असल्या तरी ते दाखवत नाहीत चुका, किंवा स्त्रियांच्या चुका जास्त प्रचलित म्हणजे जास्त येत नाहीत बाहेर, जसं पुरुषांच्या चुका येतात. तर पुरुषांवर जर एका स्त्रीने खोटा आरोप लावला हां, तर तो खचतो तो पुरुष, आणि त्याच्या मनाला एवढं लागतं ना, तो त्या पुरुषाच्या मनाला तो हळूहळू संपून जातो. परवा एक डॉक्टर होते, डॉक्टर तुम्हाला सांगते, तो त्याच्या बायकोमुळं, म्हणजे त्याची बायको त्याला सोडून जाती. त्याची बायको सोडून गेल्यानंतर ना तो हळूहळू एक्सपर्ट डॉक्टर असतो तो BMS, पूर्ण वेडा होतो तो डॉक्टर. मग असंच एखादा एक मुलगा असतो, तो म्हणतो असं का फिरायला लागला हो, मला मला खूप ताप आलाय दादा, म्हणून त्याला सांगतो. तर त्यांनी ना पटापटापटा एक कागदावर औषधं लिहून दिली. मग तेव्हा कळतं की हा खूप मोठा डॉक्टर आहे म्हणून. त्याची कहाणी बघा, तर त्या बाईनेच त्या पुरुषावर खूप खोटा आरोप लावले, त्याच्यावरच आरोप लावले, त्याचा काहीच दोष नव्हता, त्याच्यावर एवढे आरोप लावले आणि ती स्वतः निघून गेली. त्याने विचार पण केला नाही की आपण गेल्यानंतर ह्या नवऱ्याचं काय होईल, आणि त्या नवऱ्याला जे आरोप लावले ते खोटे आहेत, थोडासुद्धा तिने विचार केला नाही. नंतर तो नवरा 1, 2, 3 वर्षांनी पूर्ण वेडा होतो आणि तिथून घर सोडून निघून जातो. तिने विचार पण केला नाही, कारण ती अशा ठिकाणी गेलेली असती जिथं पैसा आहे, प्रॉपर्टी आहे जास्त, अशा ठिकाणी ती गेलेली असती. मग तुम्हाला काय वाटतं सांगा, जी बायको आपल्यासोबत ज्यावेळेस आपल्याला आपलं काम गेलेलं असेल, आपल्याला घर नाही राहायला, खायला अन्नसुद्धा नाही आपल्याला, आपल्याकडं गाडी नाही, प्रॉपर्टी नाही, शेती नाही, काही नाही, तुम्ही पूर्ण खचत चाललेला आहेत आणि तुमचे अचानक काम गेलं, तर त्या काळातसुद्धा ती बायको तुमच्यासोबत साथ द्यायला पाहिजे, तर ती खरी बायको. तुमच्याकडं गाडी आहे, बंगला आहे, शेती आहे, भरपूर प्रॉपर्टी आहे, पैसा आहे, तोपर्यंत ती बायको तुमच्याकडे राहील. अचानकपणे तुमचं सगळं जर गेलं, ती निघून गेली, तर ती तुमची खरी बायको नाही आहे.
अशी बायको पाहिजे तुम्हाला की जी तुमच्याजवळ काहीही नाही आहे तुमच्याकडे आणि तुमच्यासोबत तरी त्या परिस्थितीमध्ये राहायला पाहिजे, साथ द्यायला पाहिजे, तर त्या बायकोला खरी बायको म्हणतात. आजकाल कसं झालं आहे, नोकरी आहे का, शेती आहे का, गाडी आहे का, घरात कामाला बायका किती आहेत, तुमच्या घरात कामाला बायका लावा तरच आमच्या पोरीचं लग्न होईल. स्वतःच्या तर आईबापाच्या घरात बाईसुद्धा नसते कामाला. हे असं कायदा आता निघाला नवीन. मग ह्या 30-30 40-40 वर्षाचे पोरी होते, 50-50 वर्षाचे पुरुष होऊन चालले तरी त्यांचं लग्न होईना झाले. पोरींनी पण जरासं पडती बाजू घ्यायला पाहिजे की मुलगा आहे, शिकलेला आहे, कुठं तर कंपनी छोटी मोठी काम करल, तू पण काम कर, दोघांनी मिळून संसार होतो. दोघांचं कसं असते, दोघांनी मिळून जर काम केलं तर तुमचं घरसुद्धा चालतं. आता एकीकडे एकाकडे काहीच नसतं, त्याला असंच बिना लग्नाचं बसावं, पण त्याचं माणुसकी असते त्याच्याजवळ. ज्या पुरुषाजवळ माणुसकी आहे तो पुरुष काहीही करू शकतो. तुम्ही त्याला अशा पडत्या काळामध्ये जर सोडून गेले तर तुमच्याकडे कुठं माणुसकी सांगा बरं मला, आहे का तुमच्याकडे माणुसकी? तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या अवेलेबल आधीच पाहिजेत. आणि नवऱ्याची नोकरी गेलेली असती, अचानकपणे कंपनी असती, कंपनी बंद पडती, त्या काळात त्याला साथ द्यायला पाहिजे बायकोनी. त्या काळात जर त्या बायकोनी जर सोडून गेली तर ती बायको कशाची? ती बायको मग नाही आहे, खरी बायकोच नाही आहे मग ती. बऱ्याच ठिकाणी असं असं झालेलं आहे. नवऱ्याची नोकरी गेली, नवऱ्याजवळ आमच्या काहीसुद्धा नाही, पैसा नाही, अडका नाही आणि माझे ते जरूरती माझे काहीसुद्धा पूर्ण करू शकत नाही, म्हणून मी माझ्या बॉयफ्रेंडबरोबर पळून गेली म्हणते ती सरळ. माझी जरूरती त्यांनी पूर्ण करू शकत नाही, मी कशाला राहू म्हणते त्याच्याजवळ. म्हणजे तुम्हाला माणुसकीपेक्षा नवऱ्यापेक्षा जास्त जरूरती महत्त्वाचं आहे. तुम्हाला सगळं मेकअपचं सामान पाहिजे, भारी भारी कपडे पाहिजे असते, दागिने पाहिजे, घर पाहिजे, बंगला पाहिजे, सगळं पाहिजे. पण तुम्हाला माणुसकी, चांगला तुमचा नवरा, तुमच्यावर प्रेम करणारा नवरा नको असतो तुम्हाला. ह्या गोष्टी घडलेल्या आहेत, घडत्यात सध्या. बायको पण अशी पाहिजे तुम्हाला जी तुमच्या पडत्या काळामध्ये तुमच्या गरिबी गरीब राहू द्या तर त्याच वेळेत सुद्धा तुम्हाला साथ द्यायला पाहिजे, तर ती खरी बायको. आणि काही जर बायको गेली मग येडे होऊन फिरतात, काय अर्थ याला? अरे गेली तर गेली सोडून तुम्हाला, एवढं डोक्यावर परिणाम करून काय गरज आहे घ्यायची? पण तो खरं तो म्हणतो मी खरं प्रेम करत होतो त्याच्यावर, झालं ना मग, गेलं ना आता प्रेम तुमच्या नशिबातच नव्हतं, काय करणार तुम्ही प्रेम तुमचं? असे खूप आहेत मोठे मोठे उद्योगपती, डॉक्टर, हे वेडे काय काय ठिकाणी वेडे होऊन फिरतात.
बायकांमुळं. म्हणून स्त्रियांनी तुम्ही जरा जपून वागा. तुम्ही पण स्त्रिया आहेत, माऊली आहे तुम्ही. पुरुषांना साथ द्या, सांभाळून घ्या. ते म्हणतात ना, नाहीतर आपल्या आपल्या नवऱ्यांना सांभाळून ठेवा बाबा, नाहीतर झालं त्याला असं सोडलं की झालं, असाच होता तो. म्हणून अजून सांगते तुम्हाला, आपल्या आपल्या नवऱ्यांना सांभाळून ठेवा, त्याला साथ द्या. नाहीतर तुमचं पण नाव, तुमचं राहिलेलं आयुष्य बी, तुमचं नाव बी खराब होते. मुलं असते तुम्हाला, ते पण नंतर नंतर तुम्हाला तर आमच्या आईने काय काम केले तुम्हाला पण नावं ठेवतात, तुमची पण इज्जत कमी होती. चला मग बाय सगळ्यांना. मला एवढं सांगायचं आहे की आपल्या आपल्या नवऱ्याला सांभाळून ठेवा.